मॅट होतोय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण कटक ओडिसा येथे होणाऱ्या एकाहत्तराव्या पुरुष वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. मंडळी, ही स्पर्धा वीस जानेवारी ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार असून महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाचे नेतृत्व अनेक राष्ट्रीय स्पर्धांचा अनुभव असलेला आंतरराष्ट्रीय खेळाडू आकाश शिंदे करणार आहे. सोबतच या संघामध्ये अजित चौहान, शिवम पटारे, प्रणय राणे, तेजस पाटील, अक्षय सूर्यवंशी, शंकर गदाई, आकाश रुडले, संकेत सावंत, मयूर कदम, ऋषिकेश भोजने, संभाजी वाबळे या खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. मंडळी, गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या संघाने बराच चढ उतारांचा सामना केला आहे. दोन हजार अठरा नंतरच्या सुवर्ण पदकानंतर महाराष्ट्राला अजूनही सुवर्ण पदक मिळालेलं नाही. आता मोठा प्रश्न असा आहे, दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र संघ सुवर्ण पदक जिंकेल का? तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र पुन्हा एकदा सुवर्ण पदक आणू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.